ज्याला म्हणता येईल, चुकीचं लोकांना मत बनवण्याचं काम याच्यात ते यशस्वी झाले. आपण खरं तर सर्व धर्मनिरपेक्ष आहोत, पण तरी सुद्धा त्यांनी मुद्दाम आपण जातीवादी आहोत हे जरा जाणीवपूर्वक बिंबवण्यात सुद्धा ते यशस्वी झाले. हाही परिणाम मला थोडासा जाणवला आणि एकंदर तो जो काही रिझल्ट आहे तो दिसतोय. पण मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी जरा हिमतीने घ्यावं आणि सगळ्यांनी आपापल्या गावात सुद्धा शांततेने आपल्या सगळ्या गोष्टी कराव्यात. आपल्याला निश्चित प्रकारे पुढे सुद्धा जरा संयम ठेवून आपलं आत्मपरीक्षण करून चुकांच्या दुरुस्त्या करून आपल्याला काम करावं लागेल. तर अधिक जास्त काही या ठिकाणी बोलणार नाही, पण तुम्ही लोक जरा धीराने घ्या. आणि बरेचसे लोक भावूक झालेत, बरेचसे लोक रडतायत, बरेचसे लोक फार इमोशनल झालेत. मला एवढंच वाटतं की आपण सगळ्यांनी जरा धीराने घेतलं पाहिजे. हे नक्कीच आहे की अतिशय अतिशय मार्जिनल, म्हणजे काय 1000-2000 मतं म्हणजे 1500 मतं मिळाले असते तरी आपण 500 निघालो असतो असा विषय होता. आणि त्यातल्या पिपाणीचे 5000 मतं हे आपलेच मत आहेत. त्यामुळं खऱ्या अर्थाने जनतेने आपल्याला पाडलेलं नाहीये, परंतु थोडस झालं आता जे काही झालेलं आहे ते. तर मी आपल्या सगळ्यांचं एवढंच सांगेल की तुम्ही धीराने घ्यावं. आपण मी तुमच्या बरोबर आहे, तुमच्या पाठीशी आहे भक्कमपणे. काळजी करू नका. आपण एकमेकांची काळजी घेऊ, एकमेकांना धीर देऊ आणि पुढे वाटचाल करू. एवढंच मला आपल्याला सगळ्यांना सांगायचंय. आणि आपण शांततेने घरी जावं, चहा पाणी घेऊन जरा व्यवस्थित. शरद सतीश आहे तिथे, तो सगळ्यांना चहा पाणी आणि सगळ्या गोष्टी करेल आणि नंतर सगळ्यांनी घरी जावं. सगळ्यांचे खूप आभार, पुन्हा एकदा धन्यवाद.